नमस्कार लाडक्या बहिणींनो, तर लाडक्या बहिणींसाठी एक अपडेट आहे आणि ती अपडेट काय आहे आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओला पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर इथे बघू शकता, लाडकी बहीण योजनेचे यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणार नाहीत आणि याची यादी जाहीर झालेली आहे. तर मित्रांनो, तर पुढे बघू शकता, लाडकी बहीण योजनेचा पै पैसे बँक खात्यामध्ये जमा न होण्यामागचे अनेक कारणे असू शकतात आणि यासाठी शासनाकडून अपात्र महिलांची यादी एक्सक्लूज लिस्ट देखील जाहीर केली जाते. लाडक्या बहीण योजनेच्या यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार नाहीत पैसे यादी जाहीर. तर मध्य प्रदेशात सुरू असलेल्या मुख्यमंत्री लाडली बहीण बहना योजना आणि महाराष्ट्रातील मुख्यमंत्री माझी ladki bahin yojna या दोन्ही योजनामध्ये लाभ मिळण्यासाठी काही नियम आणि अटी आहेत. जर तुम्ही या अटी पूर्ण करत नसाल तर किंवा तुमच्या अर्जात काही त्रुटी असतील तर तुम्ही तुमचे बँक खात्याचे पैसे जमा होणार नाहीत. तर इथे पुढे बघू शकता, तर तुमचे पैसे जमा न होण्यामागचे खालील प्रमुख कारणे असू शकतात. वयाची अट पूर्ण न करणे, योजनेसाठी निर्धारित केलेली वयाची किमान आणि कमाल मर्यादा, उदाहरणार्थ मध्य प्रदेशात एकवीस ते साठ वर्षे पूर्ण न करणे. तर मित्रांनो, तर बहिणींनो, तर इथे बघू शकता की जर तुमचं एकवीस किंवा साठ वर्षापेक्षा जास्त असाल किंवा एकवीस वर्षापेक्षा कमी असाल तर तुम्हाला या योजनेसाठी अपात्र करण्यात येत आहे. तर मित्रांनो, इथे मध्य प्रदेशात पण असंच आहे की जे ज्या लाडक्या बहिणींचं एकवीस वय ज्या एकवीस वयापेक्षा जास्त किंवा कमी असेल, साठ वर्षापेक्षा जास्त किंवा एकवीस वर्षापेक्षा कमी असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटणार नाही. तर इथे कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न, जर कुटुंबाचे वार एकत्रित वार्षिक उत्पन्न निर्धारित मर्यादेपेक्षा उदाहरणार्थ दोन पॉईंट पाच लाख जास्त असेल तर दोन पॉईंट पाच लाख याच्यापेक्षा जास्त उत्पन्न जर कुटुंबाचं असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकत नाही. तर बहिणींनो, सरकारी नोकरी पेन्शन, जर तुमच्या कुटुंबातील कोणतेही सदस्य केंद्र किंवा राज्य सरकारच्या नोकरीतून असेल किंवा सेवानिवृत्तीनंतर पेन्शन पेन्शन घेत असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही, तुम्ही अपात्र करण्यात आलेले आहात. तर उत्पन्न कर, इन्कम टॅक्स भरणे, कुटुंबातील कोणतेही सदस्य आयकर भरत असल्यास आधार डीबीटी, आधार डीबीटी संबंधित समस्या. तर इथे बघू शकता, तर उत्पन्न इन्कम टॅक्स भरणे, जर कुटुंबातील कोणतेही सदस्य आयकर भरत असल्यास तर तरी पण तुम्ही अपात्र करण्यात येणार आहेत. जर तुमचा कुटुंब कोणीही जर तुम्ही इन्कम टॅक्स भरीत असाल तर तुम्हाला अपात्र करण्यात येणार आहे. तर आधार डीबीटी, आधार डीबीटी संबंधित समस्या.
तर तुमचे ते पुढे बघू शकता, तुमचे बँक खाते आधार कार्डशी लिंक, आधार कार्ड लिंक नसणे. तर तुमचं बँक खातं जर आधार कार्डशी लिंक नसेल तर तुम्ही लवकरात लवकर आधार कार्डशी लिंक करून घ्या. आणि तुमचे बँक खाते D B T direct benefit ट्रान्सफरसाठी सक्रिय नसणे. जर तुमचे खाते जर डी बी टी मार्फत डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरसाठी सक्रिय नस नसेल तर लवकरात लवकर तुमचे खाते करून घ्या मित्रांनो, लिंक करून घ्या. तर तुमची ई के वाय सी पूर्ण झालेली नसेल तर तुम्हाला या योजनेसाठी अपात्र करण्यात येणार आहे आणि तुमचे हप्ते पडणार नाहीत. तर विवाहित नसणे. तर अनेक योजनांमध्ये केवळ विवाहित, विधवा, घटस्फोट किंवा परित्यक्ता महिलांना लाभ मिळतो. तर तर यासाठी तुम्हाला अपात्र करण्यात येणार आहे. तर योजनेतील लाभ सोडणे, व्हॉलंटरी सरेंडर. जर तुम्ही स्वतःहून योजनेचा लाभ घेत असाल, घेणे सोडून दिले असेल तर तुम्हाला या योजनेचा लाभ भेटू शकत नाही. तर अपात्र महिलांची यादी, एक्सक्लुजन लिस्ट कशी तपासायची सहावी तारीख ते बघू शकता. ज्या महिलांच्या खात्यामध्ये पैसा जमा होणार नाहीत अशी महिलांनी अंतिम यादी, फायनल लिस्ट किंवा अपात्र महिलांची यादी योजनेच्या अधिकृत पोर्टलवर जाहीर केली आहे. तर अधिकृत वेबसाईट भेट द्या. संबंधित योजनेच्या उदाहरणार्थ मध्य प्रदेशाच्या लाडली बहना योजनेसाठी तर इथे या वेबसाईटवर जा आणि किंवा महाराष्ट्राच्या योजनेसाठी संबंधित पोर्टल अधिकृत वेबसाईटला भेट द्या. अंतिम यादी पर्याय शोधा. वेबसाईटवर अंतिम यादी, फायनल लिस्ट किंवा लाभार्थी यादी, बेनिफिशरी लिस्ट असा पर्याय शोधा. माहिती भरा. तुमच्या नोंदणी नोंदणीकृत मोबाईल नंबर किंवा अर्ज अर्ज क्रमांक, ॲप्लिकेशन नंबर आणि समग्र I D लागू नसल्यास असल्यास ला टाकून ओ टी पीद्वारे पडताळणी करा. यादी तपासा. यादीत तुमचे नाव आहे की नाही आणि तुमच्या अर्जाची स्थिती, स्टेटस काय आहे. उदाहरणार्थ अप्रूव्ड, नम नामंजूर, रिजेक्टेड किंवा प्रक्रिया सुरू, पेंडिंग हे तपासा. आणि जर तुमच्या अर्जाची स्थिती नामंजूर, रिजेक्टेड दाखवत असेल तर पैसे जमा होणार नाहीत. नामंजूर होण्याचे कारण देखील तिथे नमूद केलेले असते. पैसे न मिळा मिळाल्यास काय करावे तर इथे दाखवलेलं आहे. जर तुम्हाला पैसे मिळालेले नाही तर तुम्हाला काय करायचं आहे हे इथे पुढे दाखवलेलं आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. जर तुम्ही पात्र असूनही पैसे जमा झाले नसतील तर तुम्ही खालील गोष्टी करू शकता. तर इथे खाली बघू शकता हेल्पलाईन नंबर. संबंधित योजनेच्या हेल्पलाईन क्रमांकावर, उदाहरणार्थ मर मध्य प्रदेशासाठी झिरो सात five five two seven zero zero eight zero zero किंवा महाराष्ट्रासाठी वन एट वन कॉल करून तक्रार नोंदवा. तर डी बी टी आणि ई के वाय सी तपासा आणि तुमचे बँक खाते आधारशी लिंक आहे आणि डी बी टी सक्रिय आहे की नाही याची खात्री करा. अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत किंवा जवळपासच्या अंगणवाडी केंद्र किंवा ग्रामपंचायत कार्यालयात जाऊन तुमच्या अर्जाची स्थिती तपासा आणि तक्रार नोंदवा. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूयात मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.